नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने तयार होणारा उपवासाचा ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी मऊसूद, जाळीदार आणि अगदी परफेक्ट पांढरा शुभ्र असा आपला ढोकळा हा तयार आहे. त्याचसोबत आज आपण अगदी चटपटीत चवीची काकडीची चटणी देखील बघणार आहोत. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बॅटर बनवून घेणार आहोत. ढोकळ्यासाठी लागणारं बॅटर बनवण्यासाठी इथे एक कप म्हणजे एक वाटी इथे वरई घेतली. जर तुम्ही वाटीने मोजत असाल तर एक वाटी वरई घ्या आणि त्यामध्ये लगेचच अर्धा वाटीपेक्षाही थोडंसं कमी आपण यामध्ये साबुदाणे हे घेणार आहोत. साबुदाण्यांचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. अगदी बारीक असं आपण मिक्सरला याचं पीठ तयार करून घेतलंय. जर तुम्हाला जाडसर वाटत असेल तर त्याला चाळून घ्या, मगच वापरा. त्यामुळे छान जाळीदार असा आपला ढोकळा हा तयार होतो. त्यामध्ये लगेच आपण चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं गोडसरपणा येण्यासाठी त्यामध्ये अगदी थोडीशी साखर, साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर एक चमच्याभर आपण यामध्ये तेल हे घालणार आहोत. हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स घातल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण लगेच याच्यामध्ये अगदी फ्रेश अर्धा कप दही हे घालणार आहोत. अजिबात आंबट दह्याचा वापर करून घेऊ नका, त्यामुळे आपला ढोकळ्यांचा वास हा येईल. ज्या वाटीने आपण वरई घेतली ती त्याच वाटीने म्हणजे त्याच कपाने एक कप पाणी घालून आता आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्ती सैलसरही नाही बनवायचं आहे आणि अगदी घट्टसरही नाही, म्हणजे आपण अगदी प्रमाणशीर जर पाणी आपण यामध्ये घातलं तर यामुळे आपला जो ढोकळा आहे अगदी छान परफेक्ट जाळीदार असा तो तयार होतो. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत एकाच दिशेने आपण हे बॅटर फेटत अगदी छान मऊसूत असं बॅटर हे तयार करून घ्यायचं. तर बरोबर आपल्याला एक कप वरईसाठी एक कप म्हणजे जर तुम्ही वाटीने घेतलं असेल तर एक वाटी वरईसाठी एक वाटी पाणी घालून ह्या पद्धतीने आपलं बॅटर हे तयार करून घ्यायचं. आता आपल्याला हे बॅटर थोडंसं सैलसर वाटतंय, पण आपण इथे कच्चा साबुदाणा आणि कच्ची वरई वापरली तर ते पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल आणि त्याची जी काही कन्सिस्टन्सी असते ती बरोबर होऊन जाईल. तर पाच मिनिटासाठी आपण ते भिजून घेणार आहोत. तोवर लगेचच इथे आपण पूर्वतयारी करून घेणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा स्टीम करून घेणार आहोत त्यामध्ये लगेच पाणी आणि ज्या प्लेटमध्ये ढोकळा बनवणार आहोत ती प्लेट ठेवून त्याला लगेचच आपण तेल लावून गरम करून घेणार आहोत. यामुळे जी ढोकळा बनवण्याची कुकिंग प्रोसेस असते ती अगदी परफेक्ट होते आणि त्यामुळे अगदी छान जाळीदार असा आपला ढोकळा हा तयार होतो. प्लेटला तुम्ही उपासाला जर तूप खात असाल तूप किंवा तेल हे लावून घ्यायचं. तर तेल हे मी ब्रशच्या सहाय्याने व्यवस्थित लावून घेतले. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आता आपण काय करणार आहोत, हे छान गरम होऊ देणार आहोत. आता इकडे हे गरम होते आणि त्यावर इकडे आपलं बॅटर देखील पाच मिनिटं भिजून तयार झाले. त्यानंतर पुन्हा आणखी त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्या.
तर बॅटर आपण व्यवस्थित एकजीव करून घेतले. एकजीव झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण इनो हे घालणार आहोत. इनो पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्ही उपासाला सोडा खात असाल तर सोडा देखील आपण घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये दोन ते तीन चमचेवर पाणी घालून लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. एकाच दिशेने आपण चमचा हा हलवा, त्यामुळे जी काही हवा तयार झालेली असते ती रिलीज होत नाही आणि त्यामुळे आपला जो ढोकळा असतो अगदी छान असा तो तयार होतो. एखादा मिनिटभर त्याला मिक्स करून घेतले. साईडला आपली प्लेट देखील छान गरम झाली. लगेचच काय करायचं, गरम प्लेटमध्ये आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं ढोकळ्यांचं ते यावरती टाकून घ्यायचं. तर ढोकळ्यांचं बॅटर आपण टाकून घेतले. तर इथं तुम्ही बघाल इनो घातल्यानंतर आपलं बॅटर पुन्हा आणखी सैलसर झालंय, पण अगदी परफेक्ट असे आपले ढोकळे हे तयार होतात. त्यानंतर लगेच अगदी थोडीशी यावरती मी लाल तिखट हे घालून घेते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही. जर तुम्ही उपासाच्या व्यतिरिक्त दिवशी बनवत असाल तर काळी मिरी पावडर घाला, त्यामुळे देखील खूप छान अशी चव आपल्या ढोकळ्यांना येते. लाल तिखट घातल्यानंतर लगेच याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपण फक्त पाच मिनिटं आपल्याला स्टीम करून घ्यायचं. तर आपला ढोकळा होईपर्यंत साईडला त्यासाठी म्हणजे त्यासोबत खाल्ली जाणारी अगदी चटपटीत उपासाची काकडीची चटणी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम इथे मी काकडी घेतली. काकडीला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. साल न काढता लगेच अशा पद्धतीने आपण त्याची कट हे तयार करून, जर तुम्हाला साल आवडत नसेल तर साल काढून आपण काकडीचा वापर केला तरी काही हरकत नाही. आणि सालासाठी ह्या पद्धतीने आपण आता काकडी ही कट करून घेऊया. तर काकडी ही आता मी संपूर्ण अशा पद्धतीने कट हे करून घेते. काकडी कट करून झाल्यानंतर लगेच काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि अगदी थोडी थोडी काकडी टाकत आता आपण मिक्सरला याला बारीक फिरून घेणार. अजिबात जास्ती काकडी एकाच वेळेस फिरून घेऊ नका, त्यामुळे पा जी काही काकडी असते अगदी जास्ती बारीक होते, एकसारखी ती बारीक होत नाही. म्हणून अगदी थोडी थोडी काकडी होत ह्या पद्धतीने छान जाडसर अशी आपल्याला मिक्सरला बारीक फिरून घ्यायची. काकडीचं आता आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. चटपटीत चव येण्यासाठी अगदी छान यामध्ये आपण साखरही घातली. साखरेच्या जागेवरती आपण गुळाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथं आपण रेग्युलर मीठ वापरण्यापेक्षा आपण इथं काळं मीठ वापरलं आहे, त्यामुळे खूप छान अशी चव येते. बारीक चिरून घेतलेली अगदी थोडीशी कोथिंबीर उपासाला खात असाल तर घाला, नसाल खात तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं यामध्ये आपण आता दही देखील घातलंय. दही नसेल तर दह्याच्या जागेवरती आपण निंबूचा वापर केला तरी काही हरकत नाही. आणि अगदी थोडंसं यामध्ये मी भाजून घेतलेली जिरेपूड देखील घातली. जे जे पदा साहित्य तुम्ही खात नसाल उपासाला ते स्किप केलं तरी काही हरकत नाही. संपूर्ण आपण मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. अगदी छान असं आपली चटणी तयार झाली. त्यावरती फोडणी लावण्यासाठी अगदी थोडंसं तूप गरम करून घ्यायचं, त्यामध्ये जिरे आणि हिरवी मिरची आपण छान तडतडलीनंतर लगेचच आपण यामध्ये टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून अशा पद्धतीने आपण आपण छान अशी फोडणीही लावून घेतली आहे. अगदी परफेक्ट अशी चटपटीत चवीची अशी आपली काकडीची चटणीही तयार आहे. आता आपली चटणी देखील तयार झाली. इकडे ढोकळा होऊन देखील आपला तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, गॅस हा बंद करायचा. बंद केल्यानंतर एखाद्या सुरीच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने या पद्धतीने चेक करून बघा. जर मिश्रण आपल्या चाकूला लागत असेल म्हणजे सुरीला लागत असेल तर डायरेक्ट आपण थोड्या वेळ पुन्हा की फक्त गॅस बंद असतानाच त्यावरती झाकण ठेवून पुन्हा स्टीम करून घ्या. अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा हा तयार झाला आहे. हलकासा ढोकळा हा आपण गार करून घेतला आहे. गार करून झाल्यानंतर लगेचच आता आपण आजूबाजूच्या कडा व्यवस्थित मोकळ्या करून आता याला कट करून घ्या. आपल्या आवडीनुसार स्क्वेअर, डायमंड आकाराने आता आपण ढोकळा हा कट करून घ्यायचा. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपण आता ढोकळा हा कट करून घेतला आहे. लगेच तुम्ही बघाल अगदी छान, अजिबात प्लेटला न चिटकता, अजिबात तुकडे वगैरे न होता अगदी छान मऊसूत पांढरशुभ्र अगदी छान असं चविष्ट आपला उपवासाचा इन्स्टंट अगदी झटपट अजिबात जास्तीचा पसारा न करता अगदी छान असा आपला ढोकळा हा तयार आहे. अचानक जर आपल्याकडे पाहुणे आले, उपास असेल तर आपण दहा ते पंधरा मिनिटाच्या आत ढोकळा हा तयार करून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट असा आपला वरईचा साबुदाण्याचा अगदी परफेक्ट ढोकळा हा तयार आहे. आता आपण याला असा देखील खाल्ला तरी काय हरकत नाही, चटणीसोबत किंवा शेंगदाण्याची खोबऱ्याची चटणी केली ती तरी काही हरकत नाही, त्यासोबत देखील अगदी छान असा आपला हा ढोकळा हा लागतो.